स्वामी भक्तिमाला भाग सातवा. मनाच्या भटकंतीला आवर घाल. तुझ्या विचारांमध्येच सृष्टी घडवण्याची शक्ती आहे. स्वामींचा मनशक्ती वाढवणारा संदेश. बाळा, तुझे मन हे एका चंचल घोड्याप्रमाणे आहे. त्याला मोकळे सोडून व्यर्थ चिंतांमध्ये फिरू देऊ नकोस. विनाकारण काळजी आणि नकारात्मक विचार करण्यात तू तुझी शक्ती वाया घालवत आहेस. लक्षात ठेव, तुझ्या विचारांमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. तू जसा विचार करतोस तसे तुझे जग बनते. ज्याप्रमाणे लगाम घोड्याला नियंत्रित करतो, त्याप्रमाणे माझे नामस्मरण तुझ्या मनाला नियंत्रित करते. म्हणून नकारात्मक विचारांना थारा देऊ नकोस. त्याऐवजी चांगल्या आणि सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित कर. तुझ्या शब्दांनाही जपून वापर, कारण शब्दांमध्ये निर्माण करण्याची आणि नष्ट करण्याची ताकद असते. एक शांत आणि केंद्रित मन हे कोणत्याही यशाची पहिली पायरी आहे. आज आपले मन माझ्यावर केंद्रित कर, मी त्याला योग्य दिशा दाखवीन. मनाला काबूत ठेव, तुझे भाग्य आपोआप बदलेल. श्री स्वामी समर्थ.